मंडळी, पुन्हा एकदा सुप्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवलाय. मार्च महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात देखील अवकाळी पाऊस बरसणार असा अंदाज पंजाबरावांनी वर्तवलाय. मार्च महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्याच्या सुरुवातीला अवकाळी पावसाची शक्यता डख यांनी वर्तवली आहे. पंजाबराव डख यांच्या हवामान अंदाजानुसार आगामी काही दिवस महाराष्ट्रातील हवामान कोरडे व काही भागात ढगाळ वातावरण राहणार आहे. मात्र 16 मार्चपासून पुन्हा एकदा राज्यात अवकाळी पावसाला सुरुवात होईल असं त्यांनी यावेळी म्हटलंय. 16, 17, 18 आणि 19 मार्चला पंजाबरावांनी पावसाची शक्यता वर्तवली आहे. या कालावधी दरम्यान विदर्भ विभागातील वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, अकोला, कारंजा, अमरावती, अकोट, चांदूर बाजार, बुलढाणा या भागात अवकाळी पाऊस हजेरी लावणार असा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलाय. मराठवाड्यात ढगाळ हवामान आणि उत्तर महाराष्ट्र तसेच पश्चिम महाराष्ट्रात अंशतः ढगाळ हवामान राहील असं यावेळी पंजाबरावांनी म्हटलंय. पूर्व आणि पश्चिम विदर्भ वगळता दुसरीकडे कुठेच पावसाची शक्यता नाही.